Hello everyone, welcome back to my channel. तर आम्ही निघालो होतो मदुराईवरून कन्याकुमारीला जाण्यासाठी आणि मदुराई आणि कन्याकुमारीचं अंतर आहे तब्बल 3.5 तासाचा प्रवास होता. आम्ही सकाळीच या जर्नीला सुरुवात केली होती. रस्ता छान होता, हायवे होता एकदम आणि मध्ये गावं लागत होती छोटी छोटी आणि मध्येच कुठलं तरी एक गाव लागलं आणि तिथे इतका जोरात पाऊस चालू झाला, तर आम्हाला असं वाटलं आता कन्याकुमारीला जाईपर्यंत आम्हाला पाऊसच लागतो की काय, पण तसं नाही झालं. मध्ये पाऊस थांबला आणि ऊन पडलं. तर बघूयात ही जर्नी आमची कशी होते. So stay tune.
अशी घरं दिसतात थोडी थोडी.
छोटी छोटीच घरं आहेत पण
हा, छोटी बैठी बैठी बैठी.
जास्त असे मोठे टॉवर बिवर नाही आहेत बिल्डिंग्स.
हे बघ दुसरी वाली फॅन.
हा, येईल बघ आता दोन
It's
आले ना मोठा फॅन तर बघ.
पूरा क्या करेगा
दिसलं का? हा,
And they sell the And wherever they have the factory, they can get access for party system like that.
fan.
So that is very cheap for them. Otherwise, they don't pay more money for the electricity. So that's
दुसरी वाली.
आणि इकडे आम्ही कन्याकुमारीला पोचलो. This is our room. हा आहे मिरर, it's me. हा आहे बेड. छान आहे रूम. इथे TV area दिलेला आहे. इथे खाली बघू आपण काय काय आहे. नाही, एम्प्टी आहे. केटल दिलेली आहे, वॉटर बॉटल्स आहेत. हे स्टोरेज ठेवण्यासाठी त्यांनी दिलेलं आहे, cupboard type. And this is a washroom. छोटं आहे वॉशरूम, बट ठीक आहे, it's fine. आता आपण व्ह्यू बघूयात काय दिसतोय इथून. असं जसं काही व्ह्यू नाही आहे. This is a Kanyakumari beach आणि ते आहे विवेकानंदाचा स्टॅच्यू. आणि इथे आहे कन्याकुमारी अम्मन टेम्पल.
इथे सगळे शॉप्स आहेत, तुम्ही काही शॉपिंग करू शकता. हे बघा, खूप सारे शॉप्स आहेत. सो इथे शॉपिंग करू शकता तुम्ही. आणि आहे कन्याकुमारी बीच.
इथून बघायचं ना, बघा.
बीचवरून आम्ही गेलो साड्यांची शॉपिंग करायला. ह्या आजोबांकडे मस्त असं कलेक्शन होतं साड्यांचं. तिथे शॉपिंग केली आणि मग गेलो हॉटेलवरती, थोडा आराम केला आणि मग संध्याकाळी आम्ही आलो सनसेट बघण्यासाठी. खूप गर्दी असते इथे सनसेट बघण्यासाठी. खूप छान दिसत होतं, मस्त हवा पण सुटलेली. सनसेट बघून झाला आणि मग आम्ही आलो तिरुपती बालाजीचं जे मंदिर आहे ते बघण्यासाठी आलेलो. खूप सुंदर असं मोठं मंदिर आहे आणि तिथूनसुद्धा आपला विवेकानंदचा स्टॅच्यू आपल्याला दिसतो. तर बघूयात कसं आहे. So stay tune. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा and subscribe to my YouTube channel. Bye bye.